तर माझ्या अंदाजे नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोकांना ही भाजी माहिती नसावी. मकाची भाकर आणि उंबरदोड्याची भाजी. उंबरदोड्याची भाजी जरा अशी तुरट तुरट लागल्यासारखी लागते. नमस्कार, मी तानाजी. तर आजचा आपला बेत आहे उंबरदोड्याची भाजी. तर माझ्या अंदाजे नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोकांना ही भाजी माहिती नसावी. बऱ्यापैकी ती लुप्त झाली, संपुष्टात आली आणि उंबराची झाडंच आजकाल कुठं बघायला मिळत नाही ती. गावाकडं सुद्धा आता उंबराची झाडं बघायला मिळत नाही ती. त्यामुळे ही उंबरदोड्याची भाजी बऱ्यापैकी नष्ट झाली. तर इथं जवळच उंबराचं झाड आहे, त्याला आता कच्ची उंबरं लागलेली आहे ती. तर आता लगेच जाऊन ती उंबरं आणतो आणि उंबरदोड्याची भाजी कशी करतात ह्या उंबरदोड्याच्या भाजीची पाककृती आज आपण करून बघू, ही रेसिपी करून बघू. आता उंबरदोड्या खाते का नाही ते आजकाल?
आजकाल आता म्हातारीच माणसं खाते ती, अशी जवान पोरं जवान माणसं खात नाही ती, त्याची माहितीच नाही ना त्याची चव.
तुम्ही लय खाल्लेले असतील.
आम्ही लय खाल्ले ते आणि अजून बी खातोय आम्ही.
<laughs> किती वर्षाची उंबर आहे?
हा, ही उंबर साधारण ऐंशी पंच्याऐंशी वर्षाची आहे.
अच्छा, म्हणजे तुमचं वय आणि उंबरीचं वय जवळपास.
माझ्या वयापेक्षा दहा वर्षानं पुढचीच उंबर.
ही जी मागं उंबराचं झाड दिसतंय ह्या झाडाला साधारणतः ऐंशी पंच्याऐंशी वर्ष झालेली आहे ती. म्हणजे गेली ऐंशी पंच्याऐंशी वर्ष ही उंबराचं झाड फळ देत आहे. ह्याच्यावर कितीतरी प्राणी पक्षी जगतात आहे. आणि उंबराचं झाड जे आहे ती बारा महिने फळ देत असतं. तर ही उंबरं लागली काही दिवसात ही उंबरं पिकणार आणि ती उंबरं पिकून खाली पडली किंवा पक्ष्यांनी प्राण्यांनी खाल्ली की लगेच दुसरी उंबरं काही दिवसातच लागतात आणि ती सतत अशी त्याची सायकल चालू असते. आहा, आता ही जी उंबरं आहेत तोडून झालेली आहे ती साधारणतः आता ही शंभर एकच्या आसपास उंबरं असतील. तर ही उंबरं जी आहे ती ही मध्यम साईजची घ्यायची, म्हणजे ह्याची जाडी जी आहे ही मध्यम असली पाहिजे, लय बारकी पण नाही लय मोठी पण नाही. ही मध्यम आकाराची घेतली तर ही खायला आणि ह्याची भाजी व्हायला एकदम अशी परफेक्ट आणि ही एकदम व्यवस्थित अशी उंबरं आहे. आता ही जी उंबरं आहेत ही व्यवस्थित निवडून घ्यायची, कारण ह्यातली काय काय खराब पण असतात. आता ही जी उंबर आहे ही बऱ्यापैकी असं खराब उंबर आहे, कारण ह्याच्यावर आता ही एका साईडने ह्याला होल आहे आणि काळं पडले. तर आता हे जे काळं पडले तर ह्याला डास चावलेला असलेलं किंवा मुंग्या ह्याच्यावर असते त्या मुंग्या चावलेल्या असलेल्या किंवा वेगवेगळे प्राणी पक्षी पण चावलेले असू शकतात. आता हे चांगलं उंबर आहे, हे काय चोहोबाजूने असं काही काळं बिळं काय सुद्धा नाही, एकदम असं व्यवस्थित असं हिरवंगार दिसते. तर ही उंबर एकदम ओके.
उंबरं पाण्यात दोन चार वेळा खळाखळा खंगळून घ्यायची, व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायची. जरी ह्याच्यावर कुठलं कीटकनाशक, बुरशीनाशक, तणनाशक फवारलेलं नसलं तरी ह्याच्यावर धूळ फपोटा उडून येऊन ह्याला चिटकलेला असू शकतो. त्याचबरोबर ह्याच्यावर वेगवेगळे प्राणी, पक्षी, साप, कीटक येत असतात, तर त्यांच्या जे काय अंगाचे, त्यांच्या पायाचे जे काय सूक्ष्मजीव आहेत ते ह्याला चिटकलेले असू शकतात किंवा त्यांची विष्ठा ह्याच्यावर असू शकते. त्यामुळे ही व्यवस्थित दोन चार वेळा धुतली की एकदम स्वच्छ होतात आणि हे स्वच्छ झालेले उंबरं लगेच चिरायला घ्यायची. तर आता हे उंबरं चिरताना उंबराचं पहिल्यांदा असं दोन भाग करायचं, झालं असं दोन भाग. परत ह्या दोन भागाचं अजून दोन भाग करायचं, ह्या दोन भागाचं हे असं अजून दोन भाग, आणि ह्या दोन भागाचं अजून दोन भाग करायचं. म्हणजे अजून ही बारक्या बारक्या चिपळ्या झाल्या. जवळपास एका उंबराच्या आठ फोडी झाल्या पाहिजेत. आता ही एका उंबराच्या आठ फोडी केल्यात माझ्या हातात इथे ही आठ फोडी. उंबराच्या फोडी जर बारक्या केल्या तर उंबरं शिजायला वेळ लागत नाही, आणि फोडी जर मोठी केल्या तर उंबरं शिजायला जास्त वेळ लागू शकतो. त्यामुळं शक्यतो उंबराच्या बारक्या बारक्या फोडी करायच्या, जेणेकरून उंबरं आपली लवकर शिजणार.
कांडस तर कुटस तर शिजतंय, तर कांदा हे चिरू घेते.
आता हे जी फोडणीला साहित्य घेतलंय त्यात दोन चिरलेला कांदा आहेत, खोंगाभर असं भाजलेलं शेंगदाणा आहेत, एक लसणाच्या दहा पंधरा कुड्या आहेत, दहा पंधरा कढीपत्त्याची पानं, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरी. तर आता हे जी आपण फोडणी देणार आहे.
दोन चमचे तेल ओतलंय आणि कढीपत्ता टाकते. कढीपत्ता टाकला. आता कांदा टाकायचा. आता लसूण टाकते. आता मोहरी आणि जिरी टाकते. आता हे दोन चमचे तिखट, शेंगदाण्याचं कूट, एक चमचा हळद, एक चमचा मीठ. आता हे घ्यायचं परतून. आता हे शिजलेल्या उंबरदोड्या ह्याच्यात टाकायच्या. आता ही उतरती वापर वापलू द्या थोडं आणि मग जेवाय घ्या. थोडं वापलू द्या असं. हां.
कसं काय झालंय?
भारी झाले कालवण, चांगलं झालंय. पहिले आम्ही हेच खात होतो लय.
पहिले ही का खायची बरं काय, म्हणजे जास्त भाज्या नव्हत्या.
नादच होता रे माणसाचं, मग खातच होती क- काय नाही कोणी काय बी.
हम्म हम्म हम्म. आजकाल नादच राहिला नाही लोकांना, खायला पण मिळत नव्हतं ना पहिले जरा जास्त.
हा, नादच राहिला. हा, आणि बाजार हे कुठलं नव्हतं असं, आणि सोय सुविधा नव्हत्या इतक्या.
हम्म. त्यामुळे जे काय मिळेल ते आपले रानातली कांजी भांजी खायची.
हा हा, आता काय मिळते खायला.
मकाची भाकर आणि उंबरदोड्याची भाजी, वेगळी चव काहीतरी तयार झाली. उंबरदोड्याची भाजी जरा अशी तुरट तुरट लागल्यासारखी लागते, पण प्रत्येक भाजीची जशी वेगळी चव असते तशी ह्या उंबरदोड्याच्या भाजीची वेगळी चव आहे.
तुरटपणाची चव त्या रस चिकाची असते बघ, ती चिक जी पडतो नाही तोडल्यावर.
हम्म. अच्छा.
हां.
अंजीर आणि उंबार हे खूप जवळजवळचं. अंजीरमध्ये जेवढे काय पोषक घटक असतात तसेच मला वाटतं उंबरातसुद्धा पोषक घटक, पोषक तत्व जास्त असावे, कारण उंबार आणि अंजीर ही एकाच प्रजातीची फळं असल्यासारखी आहेत. माझा रिसर्च नाही पण माझा तसा अंदाज आहे, कारण अगोदरच्या काळात एखाद्याला काय अशक्तपणा आला किंवा एखाद्याची ताकद कमी झाली तर त्याला उंबरं चारली जायची. मग ती पिकलेली उंबरं असतील किंवा अशा उंबरदोड्याची भाजी असेल किंवा अशी उंबरं त्याला कच्ची शिजवून अशी त्याला खायला द्यायची. तर त्यानं काय व्हायचं की शरीरातली ताकद वाढायची उंबरं खाल्ल्यानंतर. तर अशी ही उंबरदोड्याची भाजी. तर आशा करतो ही उंबरदोड्याची भाजी आणि हा उंबरदोड्याचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या BhatakTana YouTube चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि कमेंटद्वारे तुमच्या प्रतिक्रिया मला कळवा. आणि नंतर भेटूया अशाच व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद. Tata, bye bye.